Hello everyone, welcome to Double O Academy. Nashik महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये नवीन जी काही वेकन्सीज येणार आहे ती कधी येणार आहे, कोणत्या पदांसाठी येणार आहे, याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. सध्या ऑफर सुरू आहे, तर त्यामध्ये A N M, G N M असेल, lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत की नाशिक महानगरपालिकेमध्ये जी काही वेकन्सी येणार आहे मग त्याच्यामध्ये नक्की कोणती कोणती पदं आहेत, किती पदांसाठी ही वेकन्सी जी आहे ती येणार आहे. तर बघा, मनपातील तीनशे शहाऐंशी पदांची जी काही आहे त्या भरतीला वेग आलेला आहे आणि त्यामध्ये अग्निशमन दल जे आहे त्यांची दोनशे शेहेचाळीस पदं आहेत आणि त्यामध्ये टेक्निकलची जी आहे ती वन फोर्टी पदं जी आहेत ती असणार आहेत, म्हणजे तांत्रिकची एकशे चाळीस पदं आहेत. तर लक्षात घ्या, महापालिकेच्या तांत्रिक संवर्गातील एकशे चाळीस पदांना शासनाने पाच सहा महिन्यांपूर्वीच जी आहे मंजुरी दिलेली होती. काही दिवसांपूर्वीच अग्निशमन विभागातील दोनशे शेहेचाळीस पदांना पण मंजुरी जी आहे शासनाने दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये टेक्निकलची एकशे चाळीस पदं जी आहेत त्यांच्या बिंदू नामावलीचे काम पूर्ण झालेले आहे. म्हणजे या महिन्याच्या एंड पर्यंत तुम्ही हे ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती एक्सपेक्ट करू शकताय. दोन्ही विभागांची प्रक्रिया पूर्ण होताच एकूण तीनशे शहाऐंशी पदांची भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे. मग त्याच्यामध्ये टेक्निकल पोस्ट पण असणार आहेत, ग्रुप सी आणि डी च्या काही पदं असणार आहेत, A N M, J N M असेल, लॅब टेक्निशियन असेल तर ही पण पदं असणार आहेत आणि दुसरं अग्निशमन दलाची जी काही पदं जी आहेत ती पण असणार आहेत. तर एकूण तीनशे शहाऐंशी पदांसाठी वेकन्सी जी आहे ती येणार आहे. आणि मग तुमचा प्रश्न असतो की एक्झाम नक्की कोण कंडक्ट करणार आहे, तर ही एक्झाम जी आहे टी सी एस कंपनी मार्फत ही एक्झाम जी आहे ती घेण्यात येणार आहे. हे इथे त्यांनी नमूद केलेलं आहे की तुमची जी काही नाशिक महानगरपालिकेची अपकमिंग वेकन्सी येणार आहे आणि त्याची एक्झाम जी आहे ती टी सी एस कंपनी घेणार आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, बरेच पदं जी आहेत, चारशे अठ्ठावीस पदं जी आहेत ती रिक्त आहेत कर्मचाऱ्यांची, त्याच्यामुळे अग्निशमन दलामध्ये पण वेकन्सी येणार आहे, त्याच्यामधली पण काही पदं असणार आहेत, टेक्निकल पोस्टसाठी पण वेकन्सी ज्या येणार आहेत त्या असणार आहेत आणि एकूण पदांची रिक्त पदांची संख्या जास्त आहे. बिंदू नामावली आणि मंजूर पदं जी आहेत ती तीनशे शहाऐंशी पदं आहेत, पण यापेक्षा जास्त पदं जी आहेत ती पण येऊ शकतात. त्याच्यामुळे जे प्रिपरेशन करणारे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये लवकरात लवकर ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती येऊ शकणार आहे. ठीक आहे, तर बघा, जसं आपण बघितलेलं आहे की नाशिक महानगरपालिकेमध्ये अपकमिंग वेकन्सी जी आहे तीनशे शहाऐंशी पदांसाठी येणार आहे. मग त्यामध्ये डिफरंट पदं कोणती कोणती असणार आहेत, मग टेक्निकलचे आहेत आणि अग्निशमन दलाची पण असणार आहे. त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि त्यासोबतच ज्या काही डिफरंट पोस्ट आहेत, जसं की N M J N M आहे, अंगणवाडी असेल, net, set, T E T, TET, तर या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, चला, thank you.